येथील असणारं
हे सगळं त्या काळात पण झालेलं होतं. पण तुम्ही मला सांगा की त्या काळामध्ये ही काटक महाराष्ट्रातली मंडळी एवढे मोठे दगड धोंडे उचलून, स्वतःवर उचलून घाट बांधण्याचं जे अवजार आहे ते काम कसं करतात?
इकडं पुस्तक स्टॉल आहे. या ठिकाणी असणारी पुस्तकं आनंद प्रकाशन या ठिकाणी शरद सर यांचा स्टॉल औरंगाबादहून आलेला आहे आणि एक आगळं वेगळं असं पुस्तकाचं स्टॉल आहे, आपण पाहू शकतो.
मग ही माणसं कोणत्या चपटीचं पीठ खातात असं जे आपल्याकडे विचारलं जातं, ही माणसं नेमकं काय खातात याचं संशोधन ब्रिटिशांनी करायचं ठरवलं.
चोवीसाव्या ग्रंथ महोत्सवामध्ये असणारा हा जो स्टॉल आहे तो एक आगळा वेगळा आहे आणि संपूर्ण बहुजन समाजासाठी किंवा सर्वांसाठी, मानवासाठी असणारी पुस्तकं ही आपल्याला या स्टॉलवर विशेष असा स्टॉल म्हणता येईल.
आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे पोळी भाकरी बरोबर गूळ दाणे सुद्धा खातात. आता मला सांगा तुम्ही की ह्या संशोधनातून आज लोणावळ्याला जो चिक्कीचा व्यवसाय झालेला आहे ते शासकीय वरदान तुम्हीच सांगा.
डॉक्टर आ ह साळुंके यांचं सर्वोत्तम गौतम बुद्ध हे पुस्तिका बघा, किंवा बुद्ध अँड his धम्म ग्रंथ, बाबासाहेबांच्या
आपण त्या गोष्टींचा उपयोग कसा करून घेतो ही गोष्ट महत्वाची आहे.
जीवनातील सर्व पुस्तकं, त्यांची शिकवण, बुद्ध अँड his धम्म असे विविध ग्रंथ आणि पंच्याहत्तरावा संविधान दिन आपण यावर्षी साजरा करत आहोत.
लहानपणी आपल्याला, म्हणजे मी आता त्र्याहत्तर साली अकरावी झालेलो आहे. आता माझा मी माझा जन्म सत्तावन्न सालचा.
त्यानिमित्तानं संविधान हे सुद्धा पवित्र ग्रंथ या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
आता त्या काळी जेव्हा आम्हाला शिक्षक सांगायचे की निसर्ग चित्र काढा म्हटल्यानंतर तुम्ही आणि आपले ज्येष्ठ जे कोणी असतील निसर्ग चित्र काढा म्हणजे म्हणा सांगितलं म्हटल्यानंतर आपण काय करायचो? डोंगर, त्रिकोणी त्रिकोणी डोंगर, एखादं झाड, खाली हिरवळ आणि त्या डोंगरातून वाहत येणारी नदी, असं निसर्ग चित्र आपण काढायचो.
चोवीसावा ग्रंथ महोत्सव तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी नगरी, सातारा, जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी असणारा हा ग्रंथ महोत्सव आणि या ग्रंथ महोत्सवामध्ये आपण पाहू शकतो विविध प्रकारचे पुस्तकाचे स्टॉल इकडे आलेले आहेत.
का? तर तसा निसर्ग आपल्या डोळ्यासमोर होता म्हणून आपण त्या गोष्टी. आता मराठी शिकणं संपलं, त्यामुळे बघ आई आकाशात सूर्य हा आला किंवा ती पहा ती पहा बापूजींची प्राण, हे जे काही मराठीतली आत्मीयता आहे. शिवाजीराव भोसले म्हणायचे, मी माझ्याकडे कुठलेही अकारण श्रेय घेणार नाही.
आता दुपार सत्रात या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे.
शिवाजीराव भोसलेंचं एक वाक्य इतकं डोक्यामध्ये पक्क बसले, हवा हलू लागली की त्याला वारा म्हणतात आणि माणसं जगू लागली की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीला संस्कृती असं म्हणतात.
आज शनिवार, तेव्हा दुपार सत्रामध्ये वाढते पर्यावरण, ढासळते पर्यावरण या संदर्भात
मग महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये जी संस्कृती वाढली, गंगा सिंधू संस्कृती, गंगा सिंधूच्या काठी जी संस्कृती वाढली ती हिंदू संस्कृती, आणि मुळा मुठेच्या काठी जी वाढली ती पुण्याची संस्कृती.
डॉक्टर संदीप सोत्री, अविनाश ढाकणे, श्रीमती आदिती भारद्वाज झिरपे, आनंद सराफ, सध्याच बोले. आनंद सराफ हे सध्या आता बोलतायत वक्ते.
आणि माणसं नदीकाठीच का आपली संस्कृती वाढवतात, नदीकाठीच का तिथं त्यांची जीवनधारणा करतात? कारण अन्न वस्त्र अन्न वस्त्र आणि निवारा या सगळ्या प्राथमिक गरजा ही ती नदीकाठ भागवत असते. तर बघा, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला निसर्ग आणि पर्यावरण रक्षणाचे धडे आपल्याला मिळतात. मग आता मुलं ते चित्र का काढत नाही? कारण हिलटॉप आणि हिल स्लोप किंवा एन ए प्लॉट करून घेणं हे काम कोण करतं? प्रशासन.
प्रशासनाची प्रशासकांची नेमणूक कोण करतं? लोकप्रतिनिधी करतात. लोकप्रतिनिधींना निवडून कोण देतं? तुम्ही आम्ही निवडून देतो. मग ही जबाबदारी पर्यावरण रक्षणाची जी काय जबाबदारी आहे ती जबाबदारी पर्यायाने जे जे काही चुकीचे बदल घडतायत त्याला कोण जबाबदार आहे? खूप काही गोष्टी घडत असतात. मी संपूर्ण भारताचा सायकल प्रवास केला. अटलजींचं देश सिर्फ जमीन का तुकडा नाही, जीता जागता राष्ट्रपुरुष वगैरे असं एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेस सकाळी सात वाजताच्या सभेमध्ये आम्ही आई बरोबर त्यांची सभा ऐकायला गेलो होतो. निजन ये कश्मीर इसका किरीट है, सागर इसके चरण धोरा है वगैरे वगैरे. ती जी वाक्य आहे ती वाक्य मनामध्ये पूर्णपणे बसली आणि या भारत मातेचं दर्शन आपण घाम गाळून घ्यावं म्हणून संपूर्ण देशाचा सायकल प्रवास केला.
वैशाली प्रकाशन नाशिक.
बरं, पर्यावरण म्हणजे असं फार मोठा बागुलबुवा वगैरे असं काही करावं किंवा काही वेगळं आपण काही त्याचा विचार करावा असं मुळीच नाही का. आपल्या अवतीभोवती जे सिंचन पेरलेले असतात. मग आता तो प्रवास करताना पुण्यातून सुरुवात केली, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या जेव्हा सीमा ओलांडल्या, मग हा प्रवास करताना लक्षात आलं की अरे या प्रांत, गाव आणि गाव आणि देशांच्या सीमा या निसर्गामुळे निसर्गाने ठरवलेल्या आहेत. मग कुठे सागरी किनारा असेल, कुठे हिमालयाच्या डोंगररांगा असतील, कुठे अरवली पर्वतांचा वाळवंट असेल, मग या सगळ्या सीमारेषा ह्या नैसर्गिकरित्या ठरलेल्या आहेत. काही काही गोष्टी आपण डोक्यामध्ये आपण विचार पक्के ठेवले पाहिजे.
कितीला आहे डिक्शनरी? डिक्शनरी कितीला आहे?
मग आता महाराष्ट्रातून मध्य प्रदेशमध्ये मी गेलो, फार जड आणि बोजड असे मी कुठलेही धडे देणारच नाही.
नितीन प्रकाशन.
महाराष्ट्रातून मध्य प्रदेशमध्ये गेलो, सातपुडा पर्वतांच्या रांगा. मग ह्या सातपुडा पर्वतांच्या रांगा ओलांडताना वसंत ऋतूचा सीझन होता त्या काळात, आम्ही आपले घाम काढून सायकलिंग करत होतो. परंतु तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राची सरहद्द ओलांडली तर टोल नाका वगैरे जे काय सरहद्दाच्या सीमारेषा ओलांडली आणि पलीकडे मध्य प्रदेश सुरू झाला. मग तिकडं हिंदी भाषा आणि इकडं मराठी भाषा ताबडतोब सुरू झाली. माणसाची हिंदी मराठी भाषा भाषेतले बदल हे ताबडतोब सुरू झाले. परंतु त्या सातपुडा पर्वतांच्या जंगलामध्ये वसंत ऋतूच्या काळात अलीकडे जंगलातली कोकिळा कुहू कुहूच बोलत होती आणि पलीकडे देखील कोकिळा कुहू कुहूच बोलत होती. गाण्याचा अर्थ मला तिथं समजला. पंछी नदिया पवन के झोंके, कोई सरहद नहीं जानती, सरहद इंसानों के लिए होती. मग हे जे काही पर्यावरणाचे जे काही धडे असतात ते तुम्हाला आम्हाला अवतीभोवतीच्या गोष्टीतूनच आपल्या लक्षात येतात. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा पूर्वी पत्री आपल्या देवाला पत्री वाहण्यासाठी म्हणून तो जो कोणी माणूस असायचा तो सकाळी आपल्या वाडे वगैरे.
गल्ल्यांमधून तो माणूस फिरायचा. तर आता ही पत्रीच का देवाला व्हावी?
मॅडम, कितीला आहे ते नकाशे?
ती पत्री वाहण्याच्या निमित्ताने
शंभरला का हे?
सगळं दीडशेचं शंभरला.
आजूबाजूच्या जंगलांचा, शेत शिवारांचा संबंध यावा, त्यातून त्या सगळ्या गोष्टी समजाव्या, हीच आपली संस्कृती आहे.
हां, बाय थ्री काय ते होय, तीन.
मग या
रियुजेबल राईट अँड व्हाईट.
हम्म, हम्म.
संस्कृतीतून आपण काही शिकायचं का नाही? फार काय मी असं डोकं त्याच्यामध्ये की अरे हे असं झालं पाहिजे, नाही ते
हे वेगळाच कागद वापरला आहे ना?
हा वेगळा आहे, पटणार नाही.
फसवतात, ते अमुक इतका अतिरेकीपणा मी करत नाही.
हा.
खूप काही चांगल्या गोष्टी सुद्धा करत.
ते साठ रुपयाला भेटेल तुम्हाला, पण ते दोन महिन्यात एक लाख.
सिंहगडावर पर्यटन पर्यटकांची संख्या वाढली, बरोबर आहे, पण त्या ठिकाणी तीस चाळीस पिठलं भाकरी कांदा भजी खाणारी माणसं सुद्धा त्यासाठी सुद्धा यायला लागली.
हम्म, हम्म.
सगळ्यांच्या मनामध्ये भगवा झेंडा आहे, परंतु त्या
हे कितीला आहे?
ते दीडशेचं नव्याण्णव.
निमित्ताने रोजगारी सुद्धा वाढते ना. मग या सगळ्या गोष्टी आपण कधी विचारात घेणार?
हे काय आहे?
खूप काही गोष्टी लक्षात घेत आहेत.
ते सोलर सिस्टम, सोलरचं ते हँगिंग अडकवायचं असं
गणेशोत्सवावर तर पर्यावरणवादी तर खूप टीका करतात,
दाखवा की जरा कसं.
झाडावर.
परंतु तुम्हाला सांगतो की गणेशोत्सवामध्ये पूर्वी थर्मोकोल वापरा वापरलं जायचं,
हे हे ते वरती लिहिलेलं काय असंच आहे, हे सर्व हँग करायचं.
पण असं एखादं खोललेलं आहे का?
डेकोरेशनसाठी वगैरे थर्मोकोल वापरलं जायचं.
नाही खोललेलं नाही, ते खोललेलं खराब होऊन जातं.
पण हे थर्मोकोल जे वापरलं जातं ते जेमतेम तीन ते पाच
ते कितीला आहे मायक्रोस्कोप का काय ते?
फोर फिफ्टी.
टक्के थर्मोकोल हे गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी वापरलं.
ते वेगळाच आहे प्रकारचा का?
हा
मग उरलेला पंच्याण्णव
वेगळं शाळेत असतं ते वेगळं असतं.
काय काय
टक्क्यापेक्षा जास्त जे थर्मोकोल आहे ते
शाळेत असतं ते खूप जड असतं. ते कसं,
ते
पॅकिंग मध्ये वापरलं.
ते जरा खोलून दाखवलं असतं. <laughs>
खोलून मग
मग तिथं नाही कोणी दुर्लक्ष लक्ष देत, फक्त
तारा आहेत त्याच्यात, तारा.
हा का?
गणेशोत्सवावर टीका का?
ते अशा तारा आहेत, ते हे असे गोल आहेत.
हँगिंग करायचे का ते?
हा हा
गणेशोत्सवामध्ये या
कितीला म्हणला हे?
हे अडीचशे दोनशे.
सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
गणेशोत्सवामध्ये गणेश कोष, मला फक्त तुमच्यापैकी कोणी खूण केली तरी चालेल की आता वॉर्निंग बेल झालेली आहे म्हणून.
छान आहे ते.
तर गणेशोत्सवामध्ये नाही काय हरकत नाही, कारण मी मुख्यत्वे कार्यकर्ता आहे, विंग मधला किंवा पडद्यामागचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे या ठिकाणी बसताना सुद्धा मला ते भान निश्चितपणे आहे. गणेशोत्सवामध्ये ज्या ज्या काही गोष्टी होतात तर थर्मोकोलचं मी तुम्हाला सांगितलं, त्याचबरोबर जे जे काही उपयुक्त
सर नमस्कार, कसे आहात?
सर ना.
तारळ्यावरून आले गोट.
गणेशोत्सवाचे स्वीकारलेले आहेत, पर्यावरण पूरक
<laughs> आपल्याला नवीन काय आलंय? डिजिटल स्मार्ट बोर्ड जरा दाखवा की.
पॅनल आहे, पॅनल पॅनल हा करा कर.
वाढतोय, व्यापकतेने वाढतोय.
बघूया बघूया. हा
एकवीस देशांमध्ये हा गणेशोत्सव साजरा होतोय. त्याचं कारण काळानुरूप या उत्सवामध्ये
सर, नाव नंबर सांगून सांगा.
हा बोल.
पर्यावरण पूरक बदल झालेले आहे. मूर्तीचं उदाहरण तुम्ही घ्या. मूर्तीचं
लिहू का मी?
हा लिहा ना, लिहा.
गणेशोत्सवामध्ये असं लिहिलेलं आहे,
सांगा.
हा, vijay bhandare,
नदीकाठच्या उत्तरकाळ चिकण मातीने स्वहस्ते गणेश मूर्ती करावी, असं गणेश
विजय. पत्ता?
तारळे,
कोशामध्ये लिहिलं. पण आज मम्मी पप्पा गेले नोकरीला,
तालुका पाटण.
सरांच्या गावचे का?
हा
धाकट्याला न्यायला शाळेमध्ये त्याची
सर येतात आमच्याकडे.
हा हा.
रिक्षा येते, तो
म
फोन नंबर
कॉन्व्हेंटमध्ये शिकतोय.
शा मुख्याध्यापक शाळा कोंजवडे.
मग आता तो जो काही विषय आहे
येता का?
हा, शाळेचं नाव लिहायचं आहे ना?
पर्यावरण पूरक वगैरे, आणि मग ती गणपतीची मूर्ती स्वहस्ते एक तर नदी शिल्लक नाही, त्याला जबाबदार कोण, हा विषय ज्यांनी त्यांनी बघायचा.
मुख्याध्यापक शाळा कोंजवडे.
मग या मूर्तींना पर्याय आले, मग
फोन नंबर सांगा.
हा, सत्याहत्तर
पर्यायासाठी सुद्धा प्लास्टिक आले. मग शाडू मातीचे गणपती हे उपयुक्त आहे.
त्रेचाळीस अठ्ठ्याऐंशी झिरो सहा बेचाळीस.
अरे पण शाडू मातीचे डोंगर आता आहेत कुठे आणि एवढ्या लोकांना ते पुरणार आहे का?
प्रॅक्टिकल विचार झाला पाहिजे की तेही पर्यावरणाच्या होतात.
हे काय करायचंय? हे लकी ड्रॉ आहे का?
मग अनेक शाळांमध्ये अतिशय चांगले चांगले बदल, पर्यावरण पूरक
असेल ना त्याच्यावर फोन करायचा. एका टीव्हीवर एक टीव्ही
डिस
कृती, मुलांना
फ्री आहे.
डिस्काउंट आहे का काय?
शिकवणारे शिक्षक आणि कार्यकर्ते
हा, एका टीव्हीवर एक टीव्ही फ्री आहे.
काय एका टी व्हीवर? हां हां हां.
वडील
नदीकाठी किंवा मोठ्या वस्त्यांमध्ये विसर्जनासाठी
हे आम्हाला मास्क वगैरे द्या की जरा शाळेत. सर येतात
एक वर एक
हौद तयार केले जातात.
आमच्याकडे घोटला तारळ्याला.
हा हा.
ते आम्हाला स्मार्ट बोर्ड तो तो घ्यायचा, टच स्क्रीन तो घ्यायचा आहे आम्हाला.
मूर्त्यांची योग्यरित्या विल्हेवाट लावण्याचा सुद्धा मंडपामुळे रस्ते
कितीपर्यंत त्याची प्राइजेस आहे?
त्याची का?
अडले जातात, वाहतुकीला त्रास होतो, अमुक गोष्टी
सर आमचं द्या ना, सर सांगते.
काय नाही सांगतो की तोपर्यंत आपलं प्रायमरी स्टेजला माहिती पुस्तक असलं तर तेही द्या.
होतात, तमुक गोष्टी होतात, धूर निर्माण होतो. अरे पण मंडप हे पूर्वी कसे केले जात होते?
द्या सर्व प्रकारचे. माझ्या ह्या पिशवीत आता बसन असं आहे ते.
बदल घडलेले आहेत. त्याच्यामध्ये फॅब्रिकेशनचा उपयोग होतो आहे.
हम्म, पिशवी जरा
रस्त्यावरची वाहतूक सुरळीत जाऊन कमानीचे मंडप आता सगळीकडे वापरात आलेले आहे.
पिशवीत द्या म्हणजे कसं.
हे बदल काळानुरूप लोकांच्या
टच स्क्रीन आहे का मॅडम? एकावर एक कुठला?
इकडे इकडे आहे.
लोक प्रभावाने जगावानुसार हे सगळ्या गोष्टी ह्या होत आहेत.
हा तेच की, ते बघितलं की. हे कसं नवीनच निघालाय का हा?
अशा खूप गोष्टी ज्या आहेत की ज्या आपण सांगू शकतो की हे पर्यावरण पूरक अशा सगळ्या गोष्टी सांगू शकतो.
खूप महाग असेल हा. हा सर नमस्कार. हे टच स्क्रीन का?
हो, वापरून बघ.
पण काय होतं काय माहितीये का, की अमुक अमुक निगेटिव्ह गोष्टी
कलर बदलायचं कुठं?
करा की पेनावर सिलेक्ट करा.
आणि जे लोक पर्यावरण पूरक वृक्ष संवर्धन करताय त्यांना मात्र काही फारशी शेवटची एक दोन मिनिटं, कारण मला पूर्ण कल्पना आहे की वेळेचं भान आपण
अडीच लाख.
कितीपर्यंत आपल्याला हे बसेल सर?
पंचावन्न पासष्ट पंच्याहत्तर.
पाहिजे.
हे कितीला बसेल? हे लहान
त्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्या पर्यावरण पूरक असल्या पाहिजेत
ह्यातला पंचावन्न बहात्तर होईल आपल्याला.
हे किती इंच आहे?
पंचावन्न इंची म्हणजे केवढं येईल माहिती आहे का सर?
आणि त्याला अनुसरून मग याला सगळ्याला जबाबदार कोण कोण आहे त्या गोष्टीचा आपण निश्चितपणे लक्षात घेतलं.
एवढा आहे का आता टच स्क्रीन साईज ती
या सगळ्या गोष्टी पर्यावरण झालंच पाहिजे.
पंचावन्न पासष्ट.
आता पर्यावरणातून सुद्धा
नाही. हे कितीला बसेल एवढ्याच?
होय हो सर.
नवीन फंडे येत आहेत.
पंचावन्न इंची टच स्क्रीन मध्ये कितीला बसेल तो?
कोणतरी मुलगा येणार आहे, येणार आहे, संडे आहे, पण ते कुठे जवळच स्वतः एखादं फार्म हाऊस
पासष्ट इंची घ्या, एक लाख नव्याण्णव हजार एक फ्री.
टच स्क्रीनचा
म्हणजे एकाच कितीला?
एक लाख नव्याण्णव हजारला एक.
निश्चित निश्चितपणे होत आहे.
आता इथं स्कीम मध्ये तुम्ही बुकिंग केलं तर एकाला एक फ्री, दोन टीव्ही मिळतील, एक सिंगल पाहिजे एक लाख रुपये.
तर ह्या हे जे जे काही बदल होत आहेत, आपल्या अवतीभोवती जे जे काही बदल होत आहेत त्यांचा सकारात्मक
इंटरॅक्टिव्ह
म्हणजे तो टच स्क्रीन का?
स्क्रीन पासष्ट इंची, आठ जीबी, एकशे
या सगळ्या गोष्टी
पासष्ट
अठ्ठावीस जीबी.
की वेल्हा तालुक्यामध्ये
म्हणजे हे का? त्याच साईज
पलीकडचा तो कोपऱ्यातला.
ज्ञान प्रबोधिनीचा एक प्रकल्प पाहायला गेलो होतो.
कुठल्या हे टाईप
त्या प्रकल्पामध्ये
शिव पासष्ट आहे.
बघा ही साईज, ही साईज, फीचर्स असे, स्टँड त्याच्यामध्ये येत नाही,
जलसंवर्धन शेवटची दोन तीन मिनिटं
हम्म हम्म
जलसंवर्धन प्रकल्प पाहायला गेलो.
स्टँडची प्राइस वेगळी राहते.
बघा, एकेका गोष्टीचा तुमच्यावर कसा परिणाम होत असतो.
आठ जीबी एकशे अठ्ठावीस जीबी, अँड्रॉइड फोर्टीन.
त्या ज्ञान प्रबोधिनीच्या कार्याला
हम्म
कॅमेरावाला पाहिजे असेल तर सव्वा लाख, इनबिल्ट कॅमेरा आणि माईक येतो त्याच्यामध्ये, तुम्हाला ऑनलाईन मिटिंगला वगैरे लागत असेल.
आणि तिथल्या कार्यकर्त्यांना आणि काही प्रायोजकांना त्यांनी एक भाग असा दाखवला की त्या दुर्गम भागातून, कातळातून, ठिबक पाणी
हम्म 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 हम्म. चालेल की. त्याला पेन आहे का?
हो, पेन दोन येणार स्टायलिश.
दोन दोन तीन तीन तासांनी तो हंडा भरतोय आणि मग ती महिला तीन चार
इथे का काढून ठेवले पोराने एखादं नेलं म्हणजे अडीच हजार रुपये आम्हाला बांबू पास.
हा.
कोसावर आपल्या घरी तो पिण्याच्या पाण्याचा
इथं पे इथं पेन लावायचं असतं.
हम्म.
इनबिल्ट स्पीकर आहे वीस इंच.
हंडा घेऊन जातो.
ठीक आहे मग.
मग ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही करता येईल का,
ते क्षार बांगड्यासाठी क्षाराचं पाडायचं.
हम्म.
मग हे पाणी साठवण्यासाठी वेगळ्या योजना करता येतील का, असा विचार ज्ञानप्रबोधिनीच्या कार्यकर्त्यांनी
हो, बघू मग तुमचं ते कार्ड द्या की. घोटला तुम्ही आला होता की?
आलो होतो की आता पण विक्रमचा फोन आला होता
सुरू केला. आणि तो हंडा
हम्म.
की त्रासदायक आहे गावती.
नाही आता काय,
ठिबकणारं पाणी जे जे काही
नाही मी त्याचं
आता माझी वेळ ट्रान्सफर झाली
आपल्या
कुठे आले
कोणच्या तारळे.
अवतीभोवती ज्या ज्या काही
चांगलं झालं.
या की तिकडे आता झाले दीड
गोष्टी चाललेल्या असतात.
कोण आहे, कोण
आता
दीड वर्ष झाली.
जोडायला?
तीच आहे
तुम्हाला सांगतो की अगदी जन्मापासून
नाही नाही, ग्रामसेवक
देशमुखांना.
मृत्यूपर्यंत या सगळ्या गोष्टीमध्ये पर्यावरण आहे.
फार अवघड आहे, अवघड आहे का
माझ्या इथंच राहतो.
जंगल जन्मतात पूर्वी बांबूचं जे त्याला पेर, त्या पेरानी नाळ
हा, रेंज
सर? येऊ का मग? जरा बघतोय
कापली जायची
नेट म्हणतो
त्याचे, त्याबद्दल बोलतो मी सर.
आणि सगळ्यात शेवटी सुद्धा
सर आपलं राजवाड्याच्या तिथंच आहे ना?
सगळं सगळं आहे. हो, राजवाड्यात.
पर्यावरणाची नाळ
आलो होतं की दोन.
हो, आलो.
ही तुमच्या आमच्याशी इतकी जुळलेली आहे, पण काळानुरूप हे जे आता जर आपण एखाद्या मम्मी पप्पांना सांगितलं की तुम्ही नदीकाठची माती आणा तुम्ही आणि त्या चिकट माती, ते म्हणतील आता नदी शिल्लक नाही, काय करणार प्रॅक्टिकली. मग जे जे काही पर्यावरण प्रत्यक्ष व्यवहारात जे जे काही करता येण्यासारखं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या आणि यानुसार आपलं वर्तन ठेवायचं. फक्त कुठेही व्याख्यानाला गेलो की मी एक किस्सा आठवणीने सांगतो आणि तो किस्सा सांगून मी माझा या ठिकाणी समारोप करणार आहे. थेऊर जवळ एका गावामध्ये आम्हाला पाहुणे म्हणून बोलवलेलं होतं. दुपारी तीनची वेळ, हे शिक्षण संस्थेची शाळा, त्या शाळेचं मैदान उन्हातलं आणि आमच्या सगळ्या पाहुण्यांची
हे माहिती पत्रक आहे का सर? दहा रुपयाचं हे
पुस्तकांची यादी आहे, हे घ्या.
एक सारा बसायची व्यवस्था केली.
द्या की आम्हाला बघायला. हे जरा द्या की माहिती पत्रक आहे.
दहा रुपये किंमत आहे, दहा रुपये किंमत.
म्हणजे पाहुणे सावली आणि मुलं मात्र उन्हामध्ये होती.
काय आहे ते?
तिथे लोणावळ्यामध्ये जे शिबिर वर्ग तीन तीन दिवसाचे चालतात वर्षभर,
आम्ही मुलांमधून जेव्हा स्टेजकडे आलो
हम्म
त्याचा वेळापत्रक आहे.
तेव्हा पाहिलं की छोट्या छोट्या मुलांचे गाल लाल लाल झालेले आहे.
कुठल्या याच्या मार्फत?
मनशक्ती,
हे हे द्या की
स्टेजवर पन्नास
मनशक्ती. नाही नाही, हे गुजराती,
प्रत्येकातलं एक एक द्या.
ते साखर कारखान्याचे
एक मिनिट,
हा गुजरात नको मग
ग्रामसेवक, अजून खूप काही
इंग्लिशमधलं आहे. पाहिजे इंग्लिशमधलं?
द्या की द्या की.
जवळजवळ पन्नास पाहुणे.
हां, घ्या.
आणि हे हे
आता या पन्नास पाहुण्यांचे सत्कार आमचे नाना,
पुस्तकांची यादी आहे त्याच्यामध्ये.
आणि ते पुढचं माइंड
आमच्या तात्या, आमच्या युवकांच्या स्फूर्ती, ते सगळे पन्नास सत्कार, अर्धा पोती नारळ.
माइंड जिम आहे, ते पण घ्या. माहितीपत्रक. कुठे असता तुम्ही?
पुढं पाटण मनशक्ती का?
मी बघत होतो समोर मुलांची गाल गाल
शाळेमध्ये असता का?
हो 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 येतो माघारी.
लाल झाली. आणि आता काय करायचं, हे सगळं आवडतं घ्या. पण परत वर परत प्रत्येकाने बोलायला सुरुवात केली. प्रत्येकाने की तो दोन दोन तीन तीन मिनिटं बोलणार, स्टेजवरच्या सगळ्यांची नावं घेणार. म्हणलं आता पन्नास पाहुणे जर बोलायला लागले तर त्या समोरच्या मुलांची काय अवस्था होईल. मग आता काय करावं? हा आम्ही पाहुणे होतो, आम्हाला काय बोलायचा अधिकार की आवडतं घ्या किंवा खेड्याच्या भाषेत कासरा वाडा असं जे काय म्हणतात खेड्याच्या भाषेत असंही बोलता येईल. म्हटलं आता काय इलाज काय?
गाण्यांची पुस्तक आहेत का? अभंग वगैरे?
मग त्या मुलांमध्ये, मुलं उन्हामध्ये बसलेली, पाहुणे सावलीमध्ये बसलेली, आणि त्या मुलांमध्ये
अभंग वगैरे नाही आम्हाला म्हणजे इथं मिळेल पुस्तक.
गाण्याची.
एका मुलाच्या खिशात होता आरसा.
हो अभंग वगैरे किंवा गवळणी.
जो बोलायला सुरुवात करेल त्याच्या तोंडावर तो जय हिंद जय महाराष्ट्र असं म्हणून तो पाहुणा पटकन खाली बसला. आज सुदैवाने आपण सर्वजण छान मंडपाच्या सावलीमध्ये असलो तरी देखील तो आरसा आजही माझ्या मनामध्ये आहे. आणि जे जे काही आपल्याला मुद्दे सांगितलेले होते ते मुद्दे आपण प्रभावीपणे मांडू शकलो नाही, हे श्रोत्यांच्या प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आपल्याशी पावती मिळत असते. कधीकधी आम्ही नुसते व्यासपीठावर
हे का हे?
ते शिबिराचं पॅम्पलेट आहे.
बसणारे नाही, आम्ही विंग मधले कार्यकर्ते आहोत.
हा दे.
बेसिकली आणि
एकोणीस
आणि हे
पर्यावरण
तारखेला.
हे
संयोजक आहोत.
ते मेडिटेशन.
त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आज पर्यावरण आणि जो काही विजय भंडारेंनी दिला, जो काही
हा देखील नोटीस सरस. ती गाडीमध्ये आली ती ही आपलीच होती ना?
हो.
परिचय करून दिला तुम्हाला
ते फिरता
हो हो.
दहा हजार किलोमीटर चालणं
आम्ही ते बघितलं होतं, ते इथेच पवई नाक्यावर आले, ते छान होतं ते.
एकदा पुढे श्रीनगर
मुलाखत वगैरे आम्ही घेतली होती.
शिबिराला या सर, एकोणीस तारखेला आहे शिबिर.
कोणत्या ठिकाणी?
हिमालयामध्ये तिकडे सियाचीनला मायनस फिफ्टी
दत्तकाशी हॉस्पिटल समोर आपलं सेंटर आहे.
साताऱ्यात. हां,
हा.
आणि राजस्थानच्या वाळवंटामध्ये
बरं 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 मग आहे जवळ,
हा.
भुज सारख्या ठिकाणी पन्नास पंचावन्न डिग्री टेम्परेचर.
चालेल की.
मग हे पर्यावरण, हिमालयातून वाहत येणाऱ्या नद्या,
ओके. त्यात आहे का त्या माहितीपत्रकात आत्ता दिलेल्या?
हा हा
त्यात आहे का माहितीपत्रक?
जीवनदायिनी नद्या, रक्तवाहिन्या,
त्याच्यात आहे ना,
आहे ना?
मग त्या नद्या
त्यात पत्ता वगैरे सगळं दिलं.
बरं बरं.
सांभाळल्या गेल्या पाहिजेत, वृक्षकाठी सांभाळली गेली
आणि तुमच्या समोर आहे ते माहितीपत्रक, ते कसलं आहे?
हे पुस्तकांची यादी आहे.
पाहिजे. हे सगळ्याचं भान आणि शिवाजीराव भोसलेंचं ते वाक्य, हवा हवी पाहिजे त्याला
द्या ना एक. ते आपले पुस्तक आहेत त्याचे. हां,
हा.
आणि माणसं जगू लागली की त्यांच्या
ते छान होतं मध्यंतरी ते आलेलं ना, फिरतं वाचनालय पवई नाक्यावरनं तसंच
या.
रथ रथ.
गेलं. रथ रथ चित्ररथ. मग आता ते परत नाही येणार का? का आलेला आहे इकडं आता?
नाही, आता तो परत सगळीकडनं फिरून येईल आता तो.
सांग. हा,
आता नगरमध्ये आणि लातूरमध्ये.
बापरे, मग ऑल महाराष्ट्रात.
हम्म, सगळी.
बरोबर बरोबर. ओके, येऊ का?
पर्यटन हे जुगारी क्षेत्र आहे हे सर्वमान्य आहे, परंतु ते नाकारता येणार नाही हेही सर्वमान्य आहे. त्याला नियंत्रित कसं करायचं, विशेषतः सातारा जिल्हा केंद्रबिंदू म्हणून काय चर्चा करायची याबद्दल आपण आता बोलणार आहोत. तुम्हाला त्याच्या अगोदर एक सांगायचं आहे की खरोखर आपल्या आजच्या ज्या गरजा आहेत
डॉक्टर शिवाजीराव चव्हाण, ग्रंथमित्र गुरुवर्य.
आपल्याला ते जमत नाही.
त्या गरजामध्ये पर्यटन पण काही प्रमाणात आलेलं आहे.
सर आहे इथं.
हो, या की या.
त्या गरजा या
बरं बोलणारी लोक त्यांना चालतात.
भविष्यातल्या आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या गरजांच्या पोटावर पाय आणणार नाही हे आपण बघितलं पाहिजे. त्यानुसार आपल्या गरजा आपण भागवल्या पाहिजे.
पुस्तक शोधतोय.
एक वन खात्याचा नव्हे तर सर्वच कुठलाही प्रकल्प असेल तर त्यामध्ये एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट नावाचा एक प्रकार असतो, तो करावा लागतो की तो दोन्ही दृष्टीनं हानी बघतो आणि विकास पण बघतो आणि शाश्वत पर्यावरणाच्या पर्यटनाच्या दृष्टीनं हे करतो, बॅलन्सिंग करतो, संतुलन करतो.
सर नमस्कार, बरे आहेत ना? चला येऊ का सर?
हा जो ई I A म्हणतो आपण तो आता एक विनोद झालेला आहे आणि पर्यावरणीय उर्मटपणा एक सगळीकडे आलेला आहे. पर्यावरणीय उर्मटपणा आलेला आहे.
ते तिरपे असे
हे वाक्य माझं नाहीये, हे वाक्य तत्कालीन पर्यावरण मंत्री जयराम रमेश यांचं आहे. ते स्वतः मंत्री असताना त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. सगळेजण त्रिवेंद्रमच्या एका बैठकीत बसले होते आणि त्यावेळी ते म्हणले होते की पर्यावरणीय उर्मटपणा कसा सगळ्यांच्यात आलेला आहे, आमच्या सगळ्यांच्यात.
ते सगळं आहे का याच्यात? चारही प्रकारचं, दुरेगी चारेगी. कितीला आहे ते?
का तर ई I A हा एक विनोद झाला.
पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपयाला.
हा हो का?
त्या प्रकल्पानं नवीन महाबळेश्वर प्रकल्प आहे, त्यांना एन्व्हायरमेंटला काय त्रास होणार हे असे करणारे कोण असतं तर तो प्रकल्प विकसित करणारे
हे कितीला युवा नोटपॅड? नोटपॅड युवाचं होलसेल रेट
काही घ्या.
हा ते किती? हा ते किती?
त्याच्याविरुद्ध काही लेखी आवाज उठवत नाही असं
कॉन्फरन्स पॅड आहे.
हा तेच की कॉन्फरन्स.
नाही. परमाकुटुंब विशेषणीकडनं म्हणून मी सांगतो
आठ रुपये एम आर पी आहे.
मग ते कितीला बसेल?
की
आता किती घेतं त्याच्यावर आठ.
कितीला?
सगळ्या या
शंभर आपल्याला.
हे आहे वीसवालं.
जे काही लढे झाले पर्यावरणाचे,
आणि ते
हे मी अठराशे पंच्याण्णव पासून जॉन मूरच्या पासून मी सांगू शकतो की जे लढे झाले ते ते कालच अपेक्षा आहे.
किती होतंय बघा की सांगा मला, किती होईल?
गणपतीच्या मूर्तीबाबतही चर्चा आहे. गणपतीचे नरेंद्र दाभोळकर इथं असताना त्यांच्या खांद्याला खांद्यावर आम्ही पुढच्या वेळापाशी गणपती
हे आता चित्रकलेचे हे एक दोन तीन चार भाग आहेत, तसं पुढच्या वर्गाचे आहेत का?
नाही नाही एवढे
दान करा म्हणून आम्ही थांबायचो.
सहावी सातवी.
चित्रकलेच्या पुढे तिथे
नाही नाही तशा स्वरूपात.
त्यामुळे प्रत्येकाला दोन्ही बाजू असतात.
स्वरूपातच भाग आहे.
त्या त्या काळाची फ्रेम ऑफ रेफरन्स जी असते त्यामध्ये बसून आपण विचार करायला शिकलं पाहिजे.
नवनीतचं आहे ना
आणि मगाशी मी असं सांगितलं की सातारा जिल्हा हा निसर्ग, पर्यावरण, पर्यटन आणि इतिहास आणि भूगोल या सर्व दृष्टीनं ते वरदान आहे.
हे काय पॅड म्हणजे काय?
आणि सध्या एक आणखी एक वेगळं वरदान मागच्या पंधरा दिवसात लाभलेलं आहे. ते वरदान असं की सातारचे
जर लवकर सांगितलं सांगतो.
चार आमदार मंत्री झाले आणि त्यांना खाते अशी मिळाली आहे की एखादं खातं मिळालं आहे पर्यटन मंत्री, एकाला मिळाले बांधकाम मंत्री खातं, दुसऱ्याला मिळालंय पुनर्वसन खातं आणि चौथ्याला ग्राम विकास खातं मिळालं.
हे घ्या ना, हे छान आहे.
आता बघा, परवा सुद्धा एका तरुण भारतीय वर्धापन दिनात मी हाच विषय मांडला
हा ठीक आहे. एक दीडशे
सर हे कुठलं आहे? आपल्या साताऱ्याचं आहे का?
की नवीन महाबळेश्वर जर उदाहरण घेतलं आपण तर तिथं पर्यटन
साताऱ्याचं आहे का हे? बॅकवॉटरचं कुठलं आहे?
नाही, हे गोदावरी, गोदावरी,
खातं तर आहे कारण त्यांच्याकडनं ती सुरुवात आहे,
हा
गोदावरीच आहे.
पण तिथला ग्राम विकास कसा करता येईल, त्यासाठी बांधकाम
तुम्हाला जीपे करता का? या नंबरला जीपे करता?
सातारा जिल्ह्याचा आहे का?
खातं काय घेऊ शकतं आणि काही
ह्या नंबरला जीपे आहे.
हे काय?
विस्थापित होणार त्यांना हे सर्व करणारे हे आपलीच मंडळी आहे आणि या व्यासपीठावरून त्यांना आपल्याला संदेश देऊ शकतो आणि तो संदेश योग्य प्रकारे तिथपर्यंत पोहोचवणारी व्यक्ती देखील आपल्या इथं आता स्टेजवर बसलेली आहे. तर हा एक वेगळा योग आपल्याकडे आहे. सातारा जिल्हा हा पर्यटनाचे जे विविध प्रकार आहेत त्यातला पर्यावरण प्रेमी पर्यटन जे करता येईल ते म्हणजे निसर्ग पर्यटन आहे आणि साहसी पर्यटन आहे. ट्रेकिंग करायला आपण गाडीनं जात नाही, ट्रेकिंग करायला चालतच जावं लागतं. माउंटेनिंग करायला आपल्याला दोर घेऊनच चढावं लागतं, तिथे काही लिफ्ट नसते तिथं. तर त्यातले जे अध्वर्यू आहेत ते आता आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांचं नाव आहे उमेश गिरपे. हे नाव आज भारतात नव्हे तर भारताच्या बाहेरही जिथं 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 गिर्यारोहण हा शब्द आहे तिथं हिमालय हा शब्द आहे आणि हिमालयाच्या पाठोपाठ उमेश गिरपे हा शब्द आहे. मी अतिशयोक्ती करत नाही.
आपल्या जवळचे आहेत, आपल्या हक्काला त्यांनी आपण बोलवलं की ते येतात. सातारा पुणे प्रवास दीड तासात करतात आणि येतात. म्हणून कमी लेखनाचं कारण नाही. हा माणूस जो आहे हा माणूस हा एक आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकणारा, गिर्यारोहक घडवणारा, गिर्यारोहण मोहिमा यशस्वी करणारा असा माणूस आहे. गिरीप्रेमी नावाची पुण्याची संस्था वृषप्रभा पागे, नंदू पागे, मीनू मेहता वगैरे जी सुरू.